नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पाहणार आहोत स्वरसंधी. म्हणजेच काय, आपण कालच ते हा टॉपिक पूर्ण कंप्लीट करणार होतो. म्हणजेच काय, आपण मागील लेक्चरमध्ये हा टॉपिक पूर्ण क्लिअर करणार होतो, पण बाकीचे लेक्चर सुद्धा घ्यायचे होते आपल्याला आणि त्याचबरोबर तुमचा डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सुद्धा वेळ झालेला होता. या कारणामुळे आपण मागील लेक्चर थांबवलं होतं. आता बघूयात या लेक्चरचा पुढील पार्ट कसा आहे आणि स्वरसंधीमध्ये अतिशय महत्त्वाचे कोणते प्रश्न आहे जे पोलीस भरतीला परत परत रिपीट होत आहे आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे आणि त्याचं योग्य उत्तर तुम्हाला देता येत आहे का, त्याचं योग्य उत्तर तुम्हाला देता येत आहे का नाही, ते तुम्हाला आता समजून जाईल. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचे तुम्हाला 3 पॅराग्राफ बनवून देणार आहे जे पोलीस भरतीला कोणत्याच पुस्तकामध्ये तुम्हाला मिळणार नाही, पण ते फक्त आपल्या नोट्समध्ये तुम्हाला मिळतील. ते पॅराग्राफ कोणते बघा, अतिशय महत्त्वाचे आहे ते पॅराग्राफ आहे मित्रांनो. मला सांगा, तुम्हाला गणितामध्ये शिकवलं होतं बेरीज अधिक बेरीज प्लस अधिक प्लस बरोबर काय होतं, तुम्हाला सगळं काही शिकवलंय. बेरीज अधिक बेरीज बरोबर बेरीज होती, शिकवलं होतं ना तुम्हाला, हे सर्व काही शिकवलंय. त्याचबरोबर मराठी व्याकरणामध्ये कोणते नियम आहे ते जे तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरू शकता आणि पोलीस भरतीला या टॉपिकवर तुम्हाला थोडंसं फिरवलं जातं, पण तुमच्या आता सर्व काही टॉपिक क्लिअर होणार आहे. बघूया आता ते कोणते नियम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय. बघा, अचा नियम टाका मित्रांनो, अचा नियम, अचा नियम टाकला, अतिशय व्हेरी व्हेरी IMP नाव पॉईंट टाका इथं, काय टाकायचं, व्हेरी व्हेरी IMP. दोन वेळेस व्ही व्ही घेतलाय म्हणजे तुम्ही समजू शकता याचं गांभीर्य काय आहे. समजलं तुम्हाला इथपर्यंत? व्हेरी व्हेरी IMP म्हणजे अतिशय महत्त्वाचा, फक्त महत्त्वाचे नाही तर अतिशय महत्त्वाचे. हे पॉईंट नीट लक्षात ठेवा. मला सांगा, अ अधिक अ बरोबर काय, त्याचबरोबर अ अधिक आ बरोबर काय, त्याचबरोबर मित्रांनो आ अधिक आ बरोबर काय. आणि अतिशय महत्त्वाचा गोष्ट म्हणजे मित्रांनो आ अधिक, सॉरी ई नाही, अ घ्यायचं आपल्याला, अचा नियम चालू आहे ना, अ अधिक बरोबर काय.
आता पटापट सर्वांनी सांगायचंय 1 नंबरचं उत्तरचं काय मित्रांनो, सांगा पटकन. अधिक अ बरोबर काय होतं? व्हेरी गुड मित्रा, व्हेरी गुड, खूप छान. थोडेसे उत्तर चुकू शकता तुमचे, पण काय हरकत नाही, चुकू द्या. चुकलं तर चुकलं, काय हरकत नाही. जो चुकणार आहे तो शिकणार आहे. प्रयत्न करा फक्त. चुकू द्या, चुकलं तर काय हरकत नाही मित्रांनो, चुकलंच पाहिजे. आणि चुकल्याशिवाय तुम्ही शिकणार नाही आणि शिकल्याशिवाय तुम्ही चुकणार नाही. म्हणून काय, चुकल्याला व्यक्ती शिकलाच पाहिजे. <laughs> व्हेरी गुड मित्रांनो, अगदी बरोबर. तुम्हाला सांगत आहे अधिक अ होतं मित्रांनो आ. काय झालं? अधिक अ म्हणजेच काय होतं? 1 अधिक 1 जसा 2 होतो तसा अधिक अ बरोबर आज होणार. तुम्हाला कोणत्या पुस्तकामध्ये मिळणार नाही, लक्षात घ्या. त्याचबरोबर अ अधिक आ म्हणजे काय होतो? व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. बघा हे विद्यार्थी उत्तर देत आहे म्हणजे यांच्याकडे नोट्स आहे, तुम्ही समजून घ्या गांभीर्य. अधिक आ बरोबर काय होतो? व्हेरी गुड, प्रयत्न करा, चुकू द्या, काय हरकत नाही, चुकू द्या, पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर येत आहे. अधिक आ बरोबर होतो मित्रांनो आ. आ. अगदी सोप्या पद्धतीमध्ये चालू आहे आपलं सर्व काही, फक्त याच्यामध्ये थोडासा तुम्हाला बदल असू शकतो. पटकन सांगा याचं उत्तर काय असणार. थोडा बदल असेल, जास्त नाही. म्हणजे इथं आ आ येत आहे तर काहीतरी छोटासा बदल असू शकतो. जसं अधिक अ बरोबर आ झालं तसं अधिक आ काय होणार? पटकन सांगा, पटकन. व्हेरी गुड, खूप छान. तुमच्याकडून हीच अपेक्षा होती मला. खूप छान मित्रांनो, तुमची रिव्हिजन कमी पडतीये म्हणून असे उत्तर येत आहेत. जसं अधिक अ बरोबर आ झालं तसं अधिक आ काय होणार? तर ते होणार आहे मित्रांनो अधिक आ होणार आज होणार. कळलं काय बोललो मी? अधिक अ बरोबर आ झालं तर अधिक आ बरोबर आज झालं तर अधिक आ सुद्धा आज होणार. म्हणजेच 1 अधिक 1 बरोबर 1च होणार का? 2 होणार ना. त्याचप्रमाणे हे आहे 1 अधिक 1 म्हणजे हे काही असो, अजून हे बाकी आहे म्हणून ते तुम्ही समजू नका. अजून सांगा पटकन, अधिक अ किती होतं? ऐ वगैरे होऊ शकतं, तुम्ही विचार करा. अधिक अ काय होतंय पटकन सांगा. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान उत्तर येत आहे तुमचे. असेच उत्तर द्या पोलीस भरतीला, खूप छान अशाच प्रकारे उत्तर द्यायचे. तर लक्षात घ्या, अधिक आ होतो, अधिक अ होतो बरोबर आज होणार.
हे कोणी तुम्हाला शिकवणार नाही, कोणत्या पुस्तकामध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार नाही, तर हे मिळणार फक्त आपल्या नोट्समध्ये. काय मित्रांनो? अधिक अ. भरपूर वेळेस तुम्हाला सांगतोय, भरपूर वेळेस रिव्हिजन का केली? कारण पोलीस भरतीला स्वर आपला आता काय प्रकरण चालू आहे? प्रकरण तर संधी प्रकरण चालू आहे. संधी प्रकरणामध्ये हे अतिशय महत्वाचं आहे. दोन स्वर संधीचे शिकवलं होतं तुम्हाला. दोन संधी म्हणजेच काय? पहिल्या पदाचा शेवटचा वर्ण, दुसऱ्या पदाचा पहिला वर्ण स्वर संधीमध्ये शिकवलं होतं ना. दोघं जर स्वर असतील, हे काय आहे? व्यंजन आहे का याच्यामध्ये कोणतं? याच्यामध्ये सर्व काही स्वर आहेत. म्हणजेच काय मित्रांनो, स्वर संधीमध्ये तुम्हाला हे अतिशय फायदेशीर ठरणार आहे हे नियम. अचा नियम काय मित्रांनो? अधिक आ असो किंवा आ अधिक अ असो किंवा अधिक अ असो किंवा अधिक आ असो, काही असो, याचं उत्तर काय येणार मित्रांनो? फक्त आणि फक्त आ येणार, आ. कळालं इथपर्यंत? अगदी सोप्या भाषेमध्ये. त्याचबरोबर पॉईंट क्रमांक 2 टाका मित्रांनो. आता हा झाला 1 नंबरचा IMP point. त्याचबरोबर 2 नंबरचा घ्या. आता इथं लिहितो वाटलंच तर घ्या 2 नंबरचा, लक्षात घ्या. ई अधिक ई बरोबर काय होणार? ई अधिक ई काय होणार मित्रांनो? व्हेरी गुड, खूप छान. हीच अपेक्षा मित्रांनो तुमच्याकडून. खूप चांगल्या प्रकारे दिले आता तुम्ही उत्तर. ई अधिक ई होणार दीर्घ ई. खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. मला सांगा आता परत दीर्घ ई अधिक दीर्घ ई बरोबर काय होणार? अरे वा, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देतात मित्रांनो. व्हेरी गुड, खूप छान, व्हेरी गुड. जास्त वेळ नाही द्यावा लागणार तुम्हाला आता ह्या टॉपिकवर, बरोबर. हे झालं दीर्घ ई. पुढील तो पॉईंट काय मित्रांनो? ऱ्हस्व ई अधिक दीर्घ ई बरोबर काय? खूप छान, व्हेरी गुड. तुम्ही आता योग्य उत्तर का देताय? कारण तुमचा पहिलाच पॉईंट क्लिअर झाला ना, बेसिकच तुमचा क्लिअर झाला, म्हणून ऍडव्हान्स लेवलला काही घुसवलं मध्ये तरी तुम्ही योग्य उत्तर देणार. याचं योग्य उत्तर काय येणार मित्रांनो? दीर्घ ईच येणार. त्याचप्रमाणे अतिशय महत्वाचा थोडासा फिरवतोय, नीट लक्ष द्या, याचं उत्तर तुम्ही चुकू शकता आणि नीट विचार करून द्या. काय येणार मित्रांनो याचं उत्तर? दीर्घ ई अधिक ऱ्हस्व ई बरोबर काय येणार? पटकन सांगा. थोडंसं फिरवलंय, याचं उत्तर थोडंसं वेगळं येणार आहे. पटकन द्या उत्तर. अरे तुझं उत्तर चुकतंय का असं वाटतं तुला? बिलकुल नाही चुकलंय कोणाचं उत्तर. याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो? पुन्हा एकदा दीर्घ ईच. अशाच प्रमाणे उच्च सुद्धा आहे, समजून घ्या. आता पटकन सोडवतोय. त्याचप्रमाणे उच्च सुद्धा आहे, ऱ्हस्व उ अधिक दीर्घ उ बरोबर दीर्घ उ. कळालं? त्याचप्रमाणे ऱ्हस्व उ अधिक ऱ्हस्व उ बरोबर दीर्घ उ. जास्त वेळ घालायची गरज नाही, कारण तुम्हाला जर बेसिकच क्लिअर झालं तर ॲडव्हान्स लेवलला तुम्हाला काही नडणारच नाही, मला माहिती, म्हणून मी तुम्हाला पटापट सांगतोय, बरोबर. त्याचप्रमाणे ऱ्हस्व उ अधिक हा दीर्घ उ अधिक ऱ्हस्व उ बरोबर काय होणार मित्रांनो? व्हेरी गुड, काही सांगायची गरज नाही तुम्हाला आता, दीर्घ उ. आणि त्याचबरोबर अतिशय महत्वाचं, पटकन तुम्ही याचं उत्तर द्यायचं आहे, ऱ्हस्व दीर्घ उ अधिक दीर्घ उ बरोबर काय? याचं उत्तर द्या, कारण हे थोडंसं वेगळं असणार आहे. पटकन उत्तर द्या. चल, तुमचं तुम्हाला वाटतं का हेच उत्तर असणार याचं मित्रांनो? याचं सुद्धा योग्य उत्तर काढलंय मित्रांनो तुम्ही सर्वांनी. याचं उत्तर सुद्धा दीर्घ ऊच असणार आहे. याच्यावरतून काय समजतं मित्रांनो तुम्हाला? जर तुमचा बेसिक पॉईंट क्लिअर झाला, बघा हे पूर्ण तीन तीन तक्ते झाले बरं का आपले, आणि तिघं IMP आहे. तुमचा एक सुद्धा पूर्ण तिघ तक्ते IMP आहे. याच्यातून काय क्लिअर झालं मित्रांनो तुम्हाला? तुमचं जर बेसिक क्लिअर झालं तर तुम्हाला ॲडव्हान्स लेवलमध्ये काहीच नडणार नाही. आणि तुम्हाला जर डायरेक्ट कोणी तुमच्या मित्राला विचारा की दीर्घ उ अधिक दीर्घ उ बरोबर काय, तो चुकू शकतो. मी म्हणणार नाही की तो चुकणारच नाही किंवा चुकेलच 100% नाही, असं नाही म्हणणार, पण तो चुकू शकतो. पण तुम्हाला आता कोणालाही विचारलं की ऱ्हस्व उ किंवा दीर्घ उ दोघांचे एकत्रीकरण काय होतो, तुम्ही योग्य उत्तर देणार का नाही देणार? अशाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू करत राहा. आणि आपल्या नोट्समध्ये हे संपूर्ण माहिती आहे. या नोट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, म्हणून या नोट्स तुमच्याकडे घ्या लवकर. सर्व नोट्स आहे आपल्याकडे, सर्व अवेलेबल आहे. असं काही नाही की एकच नोट्स आहे, फक्त मराठी व्याकरण चालू आहे म्हणून तुम्हाला मराठीचं दाखवलं जातं. सर्व काही आहे आपल्याकडे अवेलेबल. तुम्हाला हे सर्व काही मिळवण्याकरता फक्त स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉल करायचा आहे आणि सांगायचं सर मला नोट्स पाहिजे, किंवा तुम्ही मेसेज सुद्धा करू शकता. तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती किंवा तुम्हाला आम्हाला वाटेल त्या प्रकारे आम्ही तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचवून देऊ. काही क्षणातच तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचू शकता. यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे. तुम्हाला काही क्षणातच नोट्स मिळून जातील. अतिशय महत्त्वाच्या नोट्स संपूर्ण टीमने मिळून बनवलेले आहे, एकट्या व्यक्तीने नाही बनवले, तर संपूर्ण टीमने मिळून. संपूर्ण टीम अतिशय फायदेशीर असते, कारण प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता वेगळी असते. कोण काय प्रकारे विचार करतो, कोण काय प्रकारे विचार करतो, आणि सर्व टीमने स्वतःच्या हाताने बनवले आहे. असं नाही की टायपिंग करून बनवले आहेत. मी परत परत काय सांगतो, स्वतःच्या हाताने बनवण्याचा अर्थ असा असतो की त्यांनी सर्व काही वाचलेलं आहे, सर्व काही अभ्यास केल्यानंतरच नोट्स काढले आहे. या नोट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे मित्रांनो.
बघूयात आता यावरील काय उदाहरणे. हे उदाहरण, हे प्रश्न जे तुमच्या आता पुढे घेणार आहोत, हे पोलीस भरतीला अतिशय फायदेशीर आहे. आणि हेच प्रश्न तुम्हाला असं विचारलं जाईल नाही की अधिक अ बरोबर काय, अ अधिक उ बरोबर काय, बिलकुल नाही. पण ते जेव्हा येतं, जसं भोजनालय घेतलं होतं आपण, भोजनालय, भोजनालय, भोजनालय काय घेतलं होतं? भोजनालय, त्यामध्ये भोजन अधिक आलय घेतलं होतं ना, तर भोजन न मधलं घेतलं होतं ना आपण अ, आणि आलय मधला घेतलं होतं ना आ, तर अधिक आ बघा, अधिक आ इथं आहे का? अधिक आ बरोबर आ झाला का? झालं ना, तुम्हाला समजलं ना आता? अधिक आ बरोबर कुठे वापर होतो याचावाला. आणि हे अतिशय महत्वाचं आहे. विद्यार्थी बरोबर पोहोचतात पण त्यांना कळतच नाही की ऱ्हस्व ई घ्यायचा किंवा ऱ्हस्व उ घ्यायचा किंवा आ घ्यायचा का फक्त अ घ्यायचा. म्हणून तुम्हाला जे शिकवलं जातं ते अतिशय महत्वाचं असतं. म्हणून प्रत्येक पॉईंट नीट ध्यान देऊन ऐकायचं, नीट ध्यान देऊन समजून घ्यायचं आहे. एवढं बारीकून बारीक माहिती तुम्हाला कोणी सांगणार नाही मित्रांनो. एवढी बारीकून बारीक माहिती तुमच्यापर्यंत असलीच पाहिजे. ते सर्व काही माहिती आपल्या नोट्समध्ये आहे आणि ह्या नोट्स तुमच्याकडे असल्याच पाहिजे. बघूयात पोलीस भरतीला कोणते प्रश्न वारंवार विचारले गेलेले आहेत आणि त्याचं योग्य उत्तर काय आहे आणि त्याचं योग्य उत्तर तुम्हाला देता येत आहे का नाही. चला तर मग वेळ न घालवता लगेच बघूयात ते कोणते प्रश्न आहे जे पोलीस भरतीला विद्यार्थ्यांचे भरपूर मार्क खात आहे. पण तुमचे मार्क त्याच्यामध्ये हिंमत नाही की तुमचे मार्क ते खाऊ शकतो. का नाही खाऊ शकत? कारण तुमचा बेसिक पूर्ण क्लिअर झालाय. बघूयात आता तुमचे किती योग्य उत्तर येत आहे. पहिला प्रश्न आहे की वाचनालय या शब्दाची फोड कशी होईल? पटकन उत्तर द्या. वाचनालय या शब्दाची फोड कशी होईल? व्हेरी गुड, व्हेरी गुड, अतिशय सुंदर, खूप छान मित्रा, खूप छान, खूप छान प्रकारे अभ्यास करत आहात तुम्ही. बघा या मुलीचं उत्तर बघा, पाहता क्षणी उत्तर देत आहे. का उत्तर देत आहे? कारण हे दररोज पेपर सोडवता, काही काम असो एक दिवस सुद्धा खाडा नाही यांचा. यांना काही कामं नसतं का? जसं तुम्हाला काम आहे. बघा कमेंट बॉक्समध्ये बघा तुम्ही, लाईव्ह चॅटमध्ये तुम्हाला सर्वांना दिसत आहे. हे एवढे पटापट का उत्तर देत आहे? कारण यांचे योग्य उत्तर येत आहे. आणि काही विद्यार्थ्यांचे चुकताय प्रश्न, चुकू द्या, काय हरकत नाही मित्रांनो, चुकू द्या, बिंदास चुकू द्या, काय हरकत नाही. इथं चुकलं तरी काय हरकत नाही, पण संध्याकाळी डिजिटल प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न चुकवू नका. आणि चुकू द्या, चुकलं तरी काय हरकत नाही. आपण मुख्य परीक्षेला आहे का, आपण मुख्य परीक्षेची तयारी करत आहोत आणि प्रत्येकाने उत्तर द्यायचं लवकर. काय उत्तर आहे याचं पटकन सांगा. बघा योग्य उत्तर येत आहेत. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात आणि अशाच प्रकारचा अभ्यास करत राहा दिवसभर. तुमच्याकडे नोट्स आहेत, या संपूर्ण नोट्स आपल्या टीमने स्वतःच्या हाताने बनवले आहे. असं काही नाही की कोणी कुठून उचलून आणलं, बिलकुल नाही मित्रांनो. स्वतःच्या हाताने स्वतःच्या मेहनतीने बनवलेले नोट्स आहे. आणि याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, वाचन अधिक आलय. हेच प्रश्न पोलीस भरतीला पुन्हा पुन्हा रिपीट होत असतात आणि तुमचे मार्क खात असतात. पण आता तुमचे मार्क खाणार नाही, कारण आपण याची फोड केलेली आहे. वाचन अधिक आलय म्हणजेच काय? अ अधिक आ बरोबर कोणती संधी झाली? कोणती संधी झाली? ही झाली स्वर संधी. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो. बघूयात पुढचा कोणता प्रश्न आहे. कोणता प्रश्न आहे मित्रांनो पुढचा आहे की भोजनालय या शब्दाची फोड कशी? सोपा प्रश्न आहे, भोजनालयाचे विचारले आता पटकन सांगा. व्हेरी गुड, अतिशय सुंदर, खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. असेच उत्तर देत राहा. खूप छान उत्तर देत आहात मित्रांनो. खरंच मला असं वाटतं की खरंच माझी जी मेहनत आहे तुम्हाला दररोज शिकवण्याची, हे खरंच कुठेतरी कामात पडते. खूप छान मित्रांनो, असेच कंटिन्यू तुम्ही उत्तर देत राहा आणि महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती व्हा. खूप छान, व्हेरी गुड, खूप छान, एक नंबर. याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक ए. काय? भोजनालय, भोजन अधिक आलय. खूप छान, एक नंबर. पुढील कोणता प्रश्न दिलाय तुमच्या स्क्रीनवर बघा पटकन. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? लवकर सांगा पटकन. व्हेरी गुड, खूप छान. काय प्रश्न आहे पुढचा बघा, तुम्हाला सर्वांना दिसत आहे. सूर्यास्ताचे विचारले आता फोड, सूर्यास्त, सूर्य अधिक अस्त विचार. आता मी काय सांगणार नाही, कारण तुम्हाला ऑप्शन मध्ये दिसत आहे, पटकन सांगा. खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. काही प्रश्न चुकत आहेत, चुकू द्या, काही हरकत नाही, चुकू द्या, बिंदास चुका, पण तुम्ही प्रयत्न करत आहात यामध्ये मी समाधानी आहे की तुम्ही प्रयत्न करत आहात आणि तुम्ही जिंकणार सुद्धा आहातच. व्हेरी गुड, खूप छान. सर्वांनी पटापट उत्तर द्यायचे. ट्राय करा, तुम्ही ट्राय करा. आलं तर आलं योग्य उत्तर, चुकलं तर चुकलं, काय हरकत नाही. दिसू द्या, तुम्ही एक दुसऱ्याला कोणीच कोणाला ओळखत नाही, म्हणून तुम्हाला काही गरज नाही आहे याला त्याला भीती दाखवण्याची म्हणजे किंवा भिण्याची. तुम्ही बिंदास उत्तर देऊ शकता कमेंट बॉक्समध्ये. खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड. भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले. काय आहे मित्रांनो याचं योग्य उत्तर? ऑप्शन क्रमांक डी. काय आहे? सूर्य अधिक अस्त. हे सूर्य असं आहे. अजून तुम्ही म्हणसाल अरे सर सर चुकले तुम्ही. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही. उत्तर चुकले काय विद्यार्थ्यांचे, काय हरकत नाही, चुकू द्या, बिंदास चुकू द्या, पण प्रयत्न करा. इथं चुकला नाही काही फरक पडणार नाही, पण मुख्य परीक्षेला चुकणार नाही तुमचे प्रश्न, कारण तुम्ही इथे चुकलेले आहात आणि तुम्ही शिकलेले आहात. जो चुकणार तो शिकणार. बघूयात पुढचा कोणता प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवर, पटापट बघा आणि लवकर लवकर उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात, व्हेरी गुड. महेंद्रचे आता विचारले, महेंद्र, महेंद्र, महेंद्र. विचार करा, विचार, पटकन उत्तर द्या. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान. हेच प्रश्न पोलीस भरतीला आलेले, तुम्ही येथे योग्य उत्तर देत आहात. व्हेरी गुड, इथे योग्य उत्तर देत आहात. का देत आहात? कारण तुमचा टॉपिक क्लिअर झालाय बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत आणि त्याचबरोबर तुमच्याकडे नोट्स सुद्धा आहेत. या नोट्स तुम्हाला किती फायदेशीर ठरणार आहे हे तुम्हाला कळलेलं आहे, म्हणून तुम्ही दररोज नोट्समधून अभ्यास करतात आणि असाच अभ्यास करत राहा कंटिन्यू. खूप छान मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक पुन्हा ए, महा अधिक इंद्र. महा अधिक इंद्र, मह अधिक इंद्र नसतं, महा अधिक इंद्र, आ अधिक ई, आ अधिक ई. कळालं? खूप छान. चुकू द्या, काय हरकत नाही. चुकले तुमचे प्रश्न काही विद्यार्थ्यांचे, चुकू द्या, काय हरकत नाही. संध्याकाळी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका होणारच आपले लगेच लेक्चर झाल्यानंतर. बघूयात पुढचा कोणता प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे की चंद्रोदय. पटकन सांगा, तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे चंद्रोदय, पटकन सांगा लवकर. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. अशाच प्रकारचा अभ्यास करत राहा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. खूप छान मित्रांनो, खूप छान. हीच अपेक्षा होती मला तुमच्याकडून आणि ते अपेक्षा अगदी योग्य प्रकारे आहे माझी तुमच्याकडून. खूप छान प्रकारे उत्तर देतात. चुकू द्या, एखादी दोन चार जण चुकणारच आहे बघा, चुकताय, चुकू द्या, काय हरकत नाही. पण तुम्हाला कळतंय, चुकल्यानंतर तुम्ही नेहमी लक्षात ठेवणार की याचं योग्य उत्तर काय होतं आणि ज्यांचं बरोबर उत्तर आलंय त्यांच्या लक्षात तर राहणारच नेहमी. करा प्रयत्न, करा पुन्हा. जे विद्यार्थी चुकलेले आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांना वाटत आहे की मी उत्तर देऊ का नको देऊ, कमेंट बॉक्समध्ये बिंदास द्या, बिंदास उत्तर द्या, काही हरकत नाही. व्हेरी गुड. बघा, ज्यांनी हिंमत केली नव्हती ते सुद्धा उत्तर द्यायला लागलेले. बिंदास द्या उत्तर. काय उत्तर आहे लवकर द्या. खूप छान, व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, असाच प्रयत्न करत राहा. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक पुन्हा ए, चंद्र अधिक उदय बरोबर काय? चंद्रोदय. चंद्रोदय, र अ, द्र मधील अ चा उच्चार होतोय. काय? द्र. उच्चार करा तुम्ही स्वतः, द्र अ येतोय का उच्चार? अशाच प्रकारे फसवे प्रश्न नोट्स मध्ये सुद्धा असतात आणि त्याचबरोबर पोलीस भरतीला सुद्धा असे फसवे प्रश्न टाकलेले असतात मित्रांनो.
आहे का नाही असे फसवे प्रश्न पोलीस भरतीला? तुम्ही स्वतः बघा, जुन्या प्रश्नपत्रिका बघा किंवा सकाळी होणाऱ्या डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सोडवून बघा. दररोज सकाळी 9 वाजेला सर्वांसाठी अगदी मोफत डिजिटल प्रश्नपत्रिका असते आपल्याकडे, जे 100 मार्कांची असते, येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार अपडेट केलेली असते आणि चालू घडामोडी त्यामध्ये अतिशय बेस्ट असतात. काय उत्तर असणार याचं? चंद्रोदय. चंद्र अ चा उच्चार होतोय ना, आणि उ, अ आणि उ बरोबर औ, अ अधिक उ बरोबर औ. शिकवलंय तुम्हाला सर्व काही. खूप छान प्रकारे करत आहात उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो. बघूयात पुढचा कोणता प्रश्न मित्रांनो. बघा काय प्रश्न आहे मित्रांनो, राजेंद्र विचारलाय. काय प्रश्न विचारला? राजेंद्र, राजेंद्र आणि जयेंद्र. काही विद्यार्थ्यांचे उत्तर बघा, तुम्ही स्वतः बघा. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान प्रकारे अभ्यास करत आहात तुम्ही आणि असाच अभ्यास शेवटपर्यंत करत राहा. संघर्षाच्या टाइमला तुम्ही सर्व एकत्र असणार. कधी? संघर्ष टाइमला तुम्ही एकत्र कोण असणार? जे विद्यार्थी आहे, म्हणजे जे सर्व आपण सर्वजण एकत्र असणार. जेव्हा तुम्ही जिंकणार तेव्हा तर तुमचे सर्व मित्र परिवार तुमच्यासोबत येणार, पण संघर्ष टायमाला आपले सर्वजण एकत्र आहोत आपण. आता सध्या आमची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे, म्हणून तुम्ही घाबरू नका, तुम्ही एकटे नाही, तुम्ही प्रयत्न करा. फक्त तुम्ही दररोज सांगितलेलं टार्गेट पूर्ण करा. आमची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे, 24 तास अवेलेबल आहे आम्ही तुमच्यासाठी. काय उत्तर असणार आहे पटकन सांगा कमेंट बॉक्समध्ये. मी उत्तर देणार नाही याचं, तुम्हीच देणार उत्तर. खूप छान, पटकन द्या याचं उत्तर काय असणार आहे. याचं योग्य उत्तर काय पटकन द्या. राजेंद्रचं, राजेंद्र, राजेंद्र फोड कशी आहे पटकन सांगा. तर ठीक आहे, चला जाऊ द्या, काही हरकत नाही. ज्या विद्यार्थ्यांना योग्य उत्तर दिले, भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले, काही हरकत नाही त्यामध्ये, अतिशय चांगली गोष्ट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले त्यांचं हार्दिक स्वागत आहे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होण्याकरता, कारण अतिशय कठीण प्रश्न आहे हा राजेंद्र आणि भरपूर वेळेस हा प्रश्न आलेला आहे पोलीस भरतीला. तुम्हाला वाटत असेल पोलीस भरतीला अतिशय सोपे प्रश्न येतात, तर काही नाही मित्रांनो, हे अगदी खोटं आहे. पोलीस भरतीला मराठी व्याकरण तुम्हाला अतिशय सोपं वाटत असेल, पण मराठी व्याकरण पाहायला गेलं त्यापेक्षा दुप्पट कठीण आहे. पण आपण अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शिकवतो नेहमी. तुम्हाला अगदी सोपे आहे. भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले ना, याचमुळे दिले, कारण त्यांचं बेसिक पूर्ण क्लिअर केलेलं आहे आपण. लक्षात घ्या, याचं उत्तर तुम्हाला द्यायचंय ना, का देऊ मी? सांगू याचं योग्य उत्तर काय आहे? ठीक आहे, आपण सांगणार आहोत, टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला सर्वांना सांगणार होतो, कारण हुशार तर विद्यार्थी योग्य उत्तर देणारच आहेत, पण जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांचं स्वप्न आहे पोलीस भरती होण्याचं, त्यांचं आपण स्वप्न पूर्ण करणार आहोत मित्रांनो. आपण सर्वजण सोबत पुढे जाणार आहोत. मी काही एकटा पुढे घेऊन जाणार नाही हुशार विद्यार्थ्यांना, बिलकुल नाही.
जे नवीन विद्यार्थी आहे अशा सर्वांना आपण सोबत पुढे घेऊन जाऊ. एकटा पुढे जाऊन काय करायचंय? एकटा पुढे कधीच जाऊ शकत नाही व्यक्ती. जोपर्यंत आपले व्यक्ती सोबत असेल, आपले मित्र परिवार सोबत असेल, तेव्हाच आपण पुढे जाऊ शकतो. आणि तुम्ही सर्वजण माझे मित्र आहात. बघूयात आता याचं योग्य उत्तर काय आहे. खूप छान मित्रांनो, बरोबर उत्तर दिले भरपूरशा विद्यार्थ्यांनी आणि काही विद्यार्थ्यांनी चुकले तरी काय हरकत नाही, आपण बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार मित्रांनो. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय? राजा अधिक इंद्र. राजा अधिक इंद्र बरोबर <laughs> व्हेरी गुड, राजेंद्र. राजेंद्र याचं योग्य उत्तर झालेलं आहे मित्रांनो. इथपर्यंत तुम्हाला सर्वांना कळालेलं आहे. आणि पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न येतात ते सुद्धा आपण घेतलेलं आहे. आणि तुम्हाला याच्या आधी स्वरसंधी पूर्ण काही फोडून तुम्हाला शिकवली, म्हणून निश्चिंत राहा, अभ्यास करा. नोट्स तुमच्याकडे आहे, नोट्समधून दररोज अभ्यास करा. आणि ज्यांच्याकडे नोट्स नाही त्यांनी नोट्सबद्दल माहिती ऐकून घ्या अगोदर. ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांचं तर योग्य उत्तर येतच आहे, ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांचे सुद्धा उत्तर चुकत आहे. असं काही नाही की नोट्स तुम्ही घेतल्या म्हणजे तुम्हाला सर्व येईल, बिलकुल नाही. तुम्हाला नोट्स घेतल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये अभ्यास करावा लागेल, दररोज टॉपिक लिहावा लागेल, सर्व काही तुमच्या स्वतःच्या अक्षरामध्ये लिहावं लागेल. आणि खूप चांगल्या प्रकारचं तुम्ही काम करत आहात खरंच. आणि या वर्षी तुमचं 100% स्वप्न पूर्ण होईल. तर मित्रांनो लक्षात घ्या, ज्यांच्याकडे नोट्स नाही त्यांनी ही एक गोष्ट अतिशय महत्वाची. काय, तुम्ही पुस्तकं घेता, 500-1000 रुपयाचं पुस्तक घेता, पुस्तकं काही स्वस्त नाही आहे. आणि पुस्तकवाले मजबूत म्हणजे मागं होत चालले पार्ट 1 पार्ट 2, तर टेन्शन घेऊ नका मित्रांनो. आपल्याकडे ज्या नोट्स आहेत त्या संपूर्ण पुस्तकांमधील IMP प्रश्न जे पोलीस भरतीला येऊन गेलेले आहे किंवा येऊ शकता, त्याचबरोबर आपण काही त्यांचे घेतलेले नाही आहे, आपण आपल्या स्वतःच्या मनाने तयार केले आणि भरपूर अभ्यास करून भरपूरशा गोष्टी त्यामध्ये ऍड केलेल्या आहे. म्हणजे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत कशा प्रकारे तुम्ही पोहोचू शकता, बारीकून बारीक माहिती त्यामध्ये दिलेली आहे. संपूर्ण नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे, सांगायचं सर आम्हाला या नोट्स पाठवून द्या, आम्ही काही क्षणातच तुम्हाला नोट्स पाठवून देऊ. अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुमच्यापर्यंत नोट्स पोहोचतात मित्रांनो. या नोट्स तुमच्या सर्वांकडे असल्या पाहिजे. या नोट्स तुम्ही कुठेही शेअर करू शकत नाही घेतल्यानंतर, कारण या नोट्स अकॅडमीवाले किंवा भरपूरशा अकॅडमीवाल्यांनी आमचं नाव काढून त्यांचं नाव लावलं होतं, त्यांच्या विरोधात योग्य ती कारवाई आम्ही केलेली आहे. पण तुमच्या स्वतःच्या मित्राकडे सुद्धा या नोट्स आहेत, पण तो तुम्हाला देत नाहीये. का देत नाही? कारण हे जेव्हा नोट्स तुमच्यापर्यंत पोहोचतात तेव्हा त्याच्यावरती स्पष्टपणे आम्ही मेसेज देतो त्यांना की या नोट्स कुठेही बाहेर लीक झाल्या तर त्याच्या विरोधात योग्य ती कारवाई करण्यात येईल. या नोट्स फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहेत.
या नोट्स भरपूरशा दिवसांच्या मेहनतीने आपल्या संपूर्ण टीमने मिळून बनवलेल्या आहे स्वतःच्या अक्षरामध्ये. आमच्याकडे कम्प्युटर नाही आहे का? आम्ही टायपिंग करून देऊ शकलो नसतो का तुम्हाला? काही टाइम लागतो कम्प्युटरमधून? एक टॉपिक टाकला, त्यावर पाहिजे तेवढी माहिती येते, ते इकडून कॉपी करून इकडे पेस्ट टाकला, फिनिश. काही क्षणातच आमच्या पाहिजे तेवढे पुस्तकं बनवू शकता. पण नाही मित्रांनो, आम्हाला माहिती आहे तुम्ही कुठं अटकू शकता. तुम्ही जिथं अटकणार आहात तिथं तुम्हाला बरोबर सांगितलेलं आहे स्टेप बाय स्टेप की तुम्ही याच्यातून बाहेर कशा प्रकारे निघू शकता. म्हणून ह्या नोट्स अतिशय महत्त्वाचे आहे आणि भरपूर विद्यार्थी पुस्तक घेतात आणि त्याच्यातून नोट्स बनवतात. त्यापेक्षा हे सर्व काही मटेरियल ऑलरेडी तयार आहे, ते फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा टाइम आहे. घेऊन घ्या, तुमच्यापर्यंत पोहोचून जातील या नोट्स लगेच. आज आपण काय शिकलो मित्रांनो? स्वरसंधी. म्हणजे आपण जे स्वरसंधी शिकलो, स्वरसंधीवरती अतिशय महत्त्वाचे ते टॉपिक शिकलो. अ अधिक अ बरोबर काय होतं, आ अधिक आ बरोबर काय होतं, उ अधिक उ बरोबर काय होतं, हे सर्व काही आपण शिकलेलो आहोत. त्याचबरोबर लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला लगेच डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल, त्यावर तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. इथपर्यंत तुमचं सर्व काही शिक्षण पूर्ण झालेलं आहे. लेक्चर झाल्यानंतर लगेच तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका येईल. त्याचबरोबर लक्षात ठेवा, जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचंय, जेथे तुम्हाला दररोजचे डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर दररोजचे लाईव्ह लेक्चर आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत देण्यात येतात. मित्रांनो, काही क्षणातच तुमच्यापर्यंत हे सर्व काही गोष्टी पोहोचतात. तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला कशा प्रकारे जॉईन होऊ शकता लक्षात घ्या. हे बघा, हे काय दिलेलं आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel. त्या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची स्पेशल लिंक पाठवण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे. काय काय मिळणार तुम्हाला? दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज सकाळी 9 वाजेला डिजिटल स्वरूपाचा प्रश्नपत्रिका, जी येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार अतिशय महत्त्वाची असेल. इथपर्यंत तुम्हाला सर्व काही मोफत मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे आता तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आम्ही देणार आहोत. तर काय, भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.